शिवजन्मोत्सव दोन हजार चोवीस निमित्त आरोग्यदी फाउंडेशन सेरेनिटी हेल्थकेअर क्लिनिक व पाटील डेंटल क्लिनिक यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत भव्य आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन अशोकनगर येथे करण्यात आले होते या शिबिराचे विश्वस्त मोतीवाला एज्युकेशन अँड वेलफेअर ट्रस्ट तथा संचालक मोतीवाला कॉलेज ऑफ फिजिओथेरपी डॉक्टर पराज मोतीवाला यांच्या प्रमुख हस्ते उद्घाटन करण्यात आले या शिबिराचे अध्यक्ष डॉक्टर राहुल येवले आणि उपाध्यक्ष डॉक्टर महादेव सुरासे यांच्या वतीने आयोजन करण्यात आले होते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले दरम्यान या शिबिरामध्ये रक्तातील साखर हिमोग्लोबिन युरिक ऍसिड ईसीजी रक्तदाब तपासणी एच पी ए वन सी पी एफ टी अस्थिरोग चिकित्सा दंतरोग चिकित्सा आदी तपासण्या करण्यात आल्या या शिबिराचा परिसरातील असंख्य रुग्णांना लाभ घेतला यावेळी आरोग्य फाउंडेशन अध्यक्ष डॉक्टर राहुल येवले डॉक्टर गिरीश पाटील डॉक्टर यतिन पाटील आदी जण तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते

नमस्कार मी डॉक्टर यतीन पाटील डेंटिस्ट आज राहुल सरांनी आमच्या इथं आरोग्य आरोग्यदीप आरोग्य देव फाउंडेशनतर्फे एक हेल्थ चेकअप ठेवला आहे त्यामध्ये डायबिटीज हायपर टेन्शन वगैरे आणि बाकीच्या टेस्ट वगैरे सगळ्या फ्री आहेत प्लस सोनोग्राफीवर डेंटल चेकअपवर सगळ्यांवर चांगली सवलत आहेत इथे बरेच कामगार वगैरे राहतात त्या एरियामध्ये त्यामुळे प्रत्येकाची फायनान्शियल कंडिशन इतकी चांगली नाही आहे त्यामुळे सरांच्या या इनिशिएटिव्हमुळे बऱ्याच लोकांच्या फ्री चेकअपमुळे त्यांना ॲटलीस्ट त्यांचा कोण आजार आहे काय आहे ते तरी त्यांना निदान होईल आणि ॲटलिस्ट ते पुढं वाढण्यापेक्षा ते तेवढं तेवढे निदान होऊन थोडेसे मेडिसिन होऊन ते रिकवर तरी होऊ शकतं बऱ्याच लोकांना माहिती नसतं की आपल्याला काही आजार वगैरे आहे ते या फ्री चेकअपमुळे ॲटलिस्ट लोकांना तेवढं तरी कळेल की आपल्याला काहीतरी आजार आहेत मग थोडंसं लवकरात लवकर त्याचं प्रिव्हेशन होऊ शकतं त्याच्यामुळे हा नक्कीच चांगला उपक्रम आहे सरांनी असंच पुढे करत राहावं आणि आम्हाला पण संधी देत राहावी याची सरांची विनंती मी डॉक्टर मोतीवाला आज डॉक्टर राहुल येवले यांचे ओपनिंगला आलो आहे आणि यांची एक फॅन्टॅस्टिक टीम आहे एक्सपिरियन्स डॉक्टरची स्पेशलिस्टची टीम आहे आणि यांचं डेफिनेटली आपण सगळ्यांनी बेनिफिट घ्या आणि त्यांना डेफिनेटली व्हिजिट द्या आणि त्यांना मी शुभेच्छा देतो धन्यवाद नमस्ते मी डॉक्टर गिरीश पाटील रेडिओलॉजिस्ट आज आरोग्यदिक फाउंडेशनतर्फे केलेल्या कॅम्पमध्ये सहभागी होण्याबद्दल आनंद आहे डॉक्टर येवले सर आणि त्यांच्या टीमने हा एकदम स्तुत्य उपक्रम केलेला आहे आणि सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा सर्वांना तपासणी लॅब इन्व्हेस्टिगेशन्स आणि दातांची तपासणी आणि सोनोग्राफी आणि एक्सरे सुविधांवर सवलत आहे तर ते सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा ओके सर ओके सर नमस्कार मी डॉक्टर जयेश पाटील होमिओपॅथिक फिजिशियन आज सर्वप्रथम तुम्हाला शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा आज आपण सेरिनेटी हेल्थ केअर क्लिनिक व आरोग्य दीप फाउंडेशन यांच्यामार्फत आरोग्य शिबिर आज ठेवलं आहे आत्ताच डॉक्टर फराज मोतीवाला सर मोतीवाला हॉस्पिटलचे डायरेक्टर यांच्या हस्ते आपण ओपनिंग केली आहे आपण सातपूर एरियामध्ये एक युनिक असा हा कॅम्प ठेवलेला आहे जेथे डॉक्टर राहुल येवले प्रसिद्ध डायबेटोलॉजिस्ट व हृदय तज्ज्ञ आहेत त्यांच्यामार्फत आपण हा कॅम्प आज ठेवलेला आहे तरी माझी सर्व सातपूरकरांना एक नम्र विनंती आहे की आपण जास्तीत जास्त आज ह्या शिबिराचा लाभ घ्यावा व आपली आरोग्य सांभाळावे नमस्कार मी डॉक्टर महादेव सुरासे सगळ्यांना शिवजयंतीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा आज शिवजर्गोत्सवानिमित्त असे आरोग्यदीप फाउंडेशन आणि सेब्रिटी हेल्थकेअर क्लिनिक यांच्या वतीनं त्या ठिकाणी एक महाआरोग्य कॅम्प शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे या शिबिरामध्ये पेशंटसाठी भर भरपूर ब्लड टेस्ट या मोफत ठेवण्यात आलेले आहेत जस्ट आत्ताच शिबिराचं उद्घाटन डॉक्टर फराज मोतीवरा सरांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे या शिबिरामध्ये डॉक्टर राहुलेवले मधुमेह आणि दा, दा, डायबेटिक मधुमेह आणि हृदय तज्ञ डॉक्टर यतीन पाटील डॉक्टर गिरीश पाटील या मान्यवरांचं या ठिकाणी त्या कार्यक्रमामध्ये आपल्याला उपलब्ध असणार आहेत भरपूर पेशंट येत आहेत सध्याला पेशंटसाठी या सातपूर परिसरातील पर सगळ्या लोकांनी अशी वरचा लाभ घ्यावा ही सगळ्यांना विनंती नाशिक लोकशाही न्यूज साठी प्रतिनिधी रमेश खरात सातपूर